कोपरगाव शहर आणि परिसरामध्ये चोरी घरफोडीचे प्रमाण वाढले असून शहरातील अनेक भागात चोरांची दहशत निर्माण झाली आहे. शनिवारी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास शहरातील समतानगर व शांतीनगर परिसरामध्ये संशयित चोरांच्या एका टोळक्याने हातात लाकडी दांडे घेऊन दहशत माजवत अनेक घरांमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. तर ज्या घरांना बाहेरून कुलूप आहे त्याचे कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करत चोरीचा प्रयत्न केला. सुदैवाने परिसरातील नागरिक जागे झाल्याने या संशयित चोरांनी तेथून पळ काढल्यामुळे कोणतीही वस्तू चोरीला गेली नाही. तरुणांच्या या टोळक्याच्या हालचाली संशयास्पद असल्याने ते चोरीच्या उद्देशाने तेथे आले असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या चित्रीकरणात दिसत आहे. यापैकी दोघांच्या हातात टॉर्च होती व ते घरातील दरवाजावर टॉर्च मारून कडी कोयंडा चेक करत होते. परिसरातील नागरिकांना जाग आल्याने त्यांनी घराबाहेर निघताच चोर तेथून पसार झाले. निवडणूक काळात पोलीस प्रशासन व्यस्त असल्याने चोरांची मजल वाढली आहे. नागरिकांमध्ये सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी पोलिसांनी खाकीचा हिसका दाखवण्याची गरज आता निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासनाने रात्रीची गस्त वाढवावी आणि या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
30 नोव्हेंबर रोजी समतानगर शांतीनगर भागात रात्रीच्या वेळेस एक 5-7 जणांच्या टोळक्याने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी पोलीस प्रशासन याची दखल घेऊन रात्रीची गस्त वाढवावी. दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हातात नाही हा 1-2 ठिकाणी कडीकोंडे तोडले, गेटमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला, पण नागरिक सावध झाल्यामुळे त्यांनी पळ काढला.
रात्री कोपरगावमध्ये समतानगर परिसरामध्ये 1:45च्या दरम्यान आमच्या इथे 7-8 जणांची एक टोळकी आली. त्यांनी प्रत्येक घरावर टॉर्च लावली. तर प्रत्येक घर, माझं घर चेक केलं. आमच्या एरियामधले जे आहेत करण जगताप, मैरे सर, पाचपिंड साहेब, महाले सर, शिंदे साहेब, तर त्यानंतर त्यांनी सगळ्या घरच्यावर टॉर्च मारले. आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला पोलीस प्रशासनाने आम्हाला सतर्कमध्ये इथं पेट्रोलिंग झाली पाहिजे, आम्हाला दस्त वाढवले पाहिजे, कारण इथं भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. कारण या एरियामध्ये आमच्या बॅक साईडला एक गाडी चोरी गेली, प्लस या चाऱ्याच्या पलीकडं एक आपलं साई सिटी भागामध्ये एक घरफोडी झालेली आहे, एक मोटरसायकल चोरी गेलेली आहे, किरकोळ चोऱ्या चालू झालेलं आहे. तर पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत करावी एवढंच आमचं म्हणणं आहे.